बाप आणि आई माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. कोणी? भीमसेन तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. अलंकापुरी पांडुरंग गेले. काशीराम ऐडोळेकर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून तुळसी हार गळा कासे पितांबर. सातारकर महाराज यांनी गाऊन देव प्राप्त केला का नाही? म्हणून देवा तैसे राहो माझे मन, गाता ऐकता, ऐकताना कोणा केला? राजा परीक्षिती. तसं माझं मन राहिलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पुत्राची.